कसं कसंच बोलू मी आता यांच्याशी, कशीच यांच्याशी माफी मागू आता? हे तर ऐकायलाच तयार नाहीये माझं. आता कायच करू मी? बोलायला गेलं तर बोलत पण नाही आणि माझ्याकडे बघत सुद्धा नाही. कायच करावं आता? चहा दिला तरी चहा पित नाही माझ्या हातचा. माझ्या हातचं जेवायला बी दिलं तरी खात नाही. हं, आता मी कसं करू? माझी चुकी आहे. त्यांना काय म्हणून फायदा? मी चुकले, खूप मोठा गुन्हा केला मी. मी असं नव्हतं वागायला पाहिजे दादासोबत. आणि ताई जे वागत होते ते मी यांना सांगायला पाहिजे होतं. माझ्यासोबत असं नसतं झालं मग. पाहते एकदा बोलून परत. अं, तुम्ही चहा नाही पिला? चहा आणू का तुमच्यासाठी बनवून?
मला तुझ्या हातचं काहीच पाहिजे नाही. मला तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाही. तुला किती वेळ सांगितलं माझ्यासमोर येत जाऊ नको म्हणून. चल ना इथून.
अहो असं काय करता? मी काय एवढा गुन्हा केला लगे तुम्ही असं वागता माझ्यासोबत? तर काय गुन्हा केला मी, मला सांगा ना. एवढं काय केलं मी लगे?
काय केलं? मला विचारते तोंड वर करून परत काय केलं म्हणून. हा, सगळं मूड खराब करून दिला तोंड दाखवून मला सकाळी सकाळी. हं.
मी कोणाला सांगू आता, कोणाला सांगू मी हे दुःख माझं? आता कुठे गेले हे रागा रागा माझ्यावर?
हं. मला तर ह्या बायाला ना पाहिलं पाहिलं माझं डोकं सुटतं, काय माहिती काहून. काही असो काही असो, माझ्या माझ्या वडिलांना माझ्या वडिलांना असं वागणूक दिली यांनी माझ्या वडिलांना. हं.
हो थांबा ना, कुठे चालले तुम्ही सकाळी सकाळी? थांबा ना.
तुला सांगितलं कळत नाही का? कशाला आली का माझ्या मागं मागं? आणि ते नकली असो मला दाखवू नको अजिबात. मी त्याच्यावर भाळणार नाही आता, कळलं का तुला? हे असोवर अजिबात भाळणार नाही मी.
आता ना बाई, हे दोघं का भांडणं करू राहिली काय कोण? अगं बाई, हे सागर कोण रडवली बाया? कोण रडवली सागर? हा असं कोण वागू राहिली हिच्यासोबत? हम्म, मला बघावं लागेल काय तर. आता किती केलं तर मग सोनं लेकच झाले बाई हे. हम्म, मला बघावं लागेल यांचं मॅटर काय तर सॉल्व करावं लागेल यांची भांडणं पटकन. हो थांबा ना, हो थांबा ना. अं, असं नका जाऊ ना घरातून, उपाशी तापाशी नका जाऊ ना घरातून. काहीतरी खाऊन जा ना, काहीतरी नाश्ता पाणी करून जा घरातून, तसं नका जाऊ.
तूच खा काय खायचं तर तूच खा, सगळं ठसून ठसून खा आणि तुझ्या त्या जावाला बी खाऊ घाल. आणि मला बोलू नको. किती वेळ सांगितलं मला बोलू नको म्हणून. आणि मला हटकत जाऊ नको, मी बाहेर चाललो तर परत तेच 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 काय?
सॉरी ना, माफ करा ना मला. आता किती दिवस तुम्ही असं रुसणार आहे ना? अं? आता झाले ना आठ दिवस, आठ दिवस होऊन गेले बोलत नाही तुम्ही माझ्याशी. अं? मला नाही करमत हो तुम्ही बोलत नाही तर, मला नाही राहत हो. असं नका करू हो मला. अं, असं नका वागू माझ्यासोबत, मला नाही जमत हो असं तुमच्या बिना.
नाटकं बंद कर हे. तुला काही फरक पडत नाही कोणाशी, काही फरक पडत नाही. तू तू माझा विश्वासघात केला याच्यावरूनच कळतंय ना तू कशी आहे तर. तुला काही फरक पडत नाही. मी काय करतो काय करतो, खातो पितो का उपाशी राहतो, कुठे जातो, तुला काही घेणं देणं नसतं. उगाच नाटकं नको करू. तू मला आधीच आधीच सांगितलं असतं ना मग, हं? तू कशी वागत होती दादासोबत, हा आधीच सांगितलं असतं मला. आता तुम्हाला बहाणे नको बनू, अजिबात बहाणे नको बनू. तुला इथं राहायचं असेल तर हा, नाही तुझ्या माहेरी चालल्या जा. मला काही फरक पडत नाही, कळलं? मी माझं बघून घेतो, मला काही गरज नाही तुझी.
अहो असं काय बोलता, असं काय बोलता बरं? अं? असं नका बोलू हो.
तू माझ्याकडून काहीही अपेक्षा ठेवायची नाही आता इथून पुढं, अजिबात अपेक्षा ठेवायची नाही. हे असं बोलू नका, तसं बोलू नका, तसं वागू नका, तसं वागू नका. माझं मन आहे, मी कसंही वागत, जशी तू वागली ना तुझ्या मनाने तसं आता मी माझं कसंही वागत, समजलं? आणि मला हटकू नको आता, मी चाललो तर, समजलं?
अहो थांबा ना, अहो थांबा ना, थांबा हो, थांबा हो, काहीतरी खाऊन जाऊ घरातून. चहा पण नाही घेतला तुम्ही आज. आह, मला असं का होतंय, मला कसं तरी होतंय बाई. आह, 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 असं चक्कर आल्यासारखं वाटतंय मला. अरे अरे हिला काय झालं, ही का पडली? अरे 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 काय झालं, काय झालं हिला? अगं अगं उठ उठ सरला उठ, काय झालं तुला, उठ उठ. अगं काय काय चक- चक्कर आली का तुला? अगं काय काय झालं? ओ घरात आहे का कोणी, आहे का कोणी घरात? चला ही सरला पडली चक्कर येऊन. अरे पळा पळा पळा, अरे सरला पडली चक्कर येऊन.
अगं बुढे काय झालं, काय झालं हिला? अं, काहून पडली ही अशी?
अ, काय माहिती बाप्पा, नवरा बायको भांडत होते, रडत होती, तो तिला बोलत होता काहीतरी आणि तो चालला गेला आणि तिच्या मागे पळत चालली आणि अचा- अचानकच अचानकच पडली खाली दबड दिशेना पडली. आणि मग मी इथंच उभी होते आणि आता जवळ येऊन बघितलं तर ती डोळा पण उघडणार नाही. अं, काय माहिती काय झालं हिला. हं? चला डॉक्टरला बोलावं लागतं, नाही तर आता हॉस्पिटलमध्ये कोण नाही नेला, आपण घरी डॉक्टरला बोलूया. माझ्या ओळखीचा एक डॉक्टर आहे, अं, तो घरी येतो, मी त्याला फोन करते.
आता आता हिला रूम मध्ये कसं घेती?
आपण अं, गोट्याला आवाज द्या बरं, गोट्याला आवाज द्या.
गोट्या, ए गोट्या.
काय झालं बाबा, मला आवाज दिला का? अरे बापरे, काय झालं काकूला, काय झालं या? अं, अशी काहून पडली काकू? काय झालं, काय झालं बाबा, काकू काय झालं?
अरे काही माहिती नाही काय झालं तर चक्कर येऊन पडली ती. चल बरं पकडा दोघे घेऊन दोघं तुम्ही आणि रूम मध्ये घ्या हिला. अं, उचल लवकर, डॉक्टरला बोलवू आपण घरी.
हो हो हो, अं, पकडा आजी, तुम्ही हात पकडा, मी पाय पकडतो काकूची. अगं सागर, ए सागर, अगं उठ ग.
अं, डॉक्टरला फोन करतो मी एकदा. फोन उचल रे डॉक्टर, या फोन उचल. हा hello speaking, Mane doctor speaking. हा माने डॉक्टर, अं, आमच्या घरी यायचं होतं बघा एकदा पेशंटला बघायला. माझ्या सुनाला ना चक्कर येऊन पडली अचानकच. अच्छा अच्छा, कोण बोलताय तुम्ही? मी नाटकपूर गावातून बोलतोय, दगडु बुढा. अं, तुम्ही ऐकलेलं असेल माझं नाव दगडु बुढा, दगडु बुढा म्हणतात मला सगळ्या गावामध्ये पहा. अच्छा अच्छा, हो हो हो, ते बरोबर आहे, बरोबर. ते बागायतदार दगडू शेठ. हा हा, कळालं कळालं. हो हो, माहिती आहे मला तुमचं घर. हो हो, तुमच्या मुलांना ओळखतो मी. आलोच आलोच, हा अर्धा घंटा लागेल तरी मला यायला. जितके लवकर झालं तितक्या लवकर यायचा प्रयत्न करा डॉक्टर साहेब. अं, माझी सून डोळाच उघडत नाही बिलकुल. हो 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 हो. अं, डॉक्टर म्हणला अर्धा घंटा लागेल म्हणून यायला अजून.
बापरे, अर्धा घंटा? अं, ठीक आहे ठीक आहे, थोडं वाट बघूया.
काय झालं पण हिला अचानकच अं?
काय माहित बाप्पा, अं, हा तुमचा लेक तर अं, तिचा नवरा खूपच बोलत होता बाबा तिला, काय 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 फाड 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 बोलत होता काहीतरी. अं, माझ्या वडिलांना आणि माझ्या दादाला असं वागवलं तू, माझ्या दादाला आणि असं केलं तू, तसं केलं तू, असं काय काय बोलत होता बाबा.
असं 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 हम्म, हम्म, हम्म. म्हणजे मायामुळं भांडणं आहे सगळे, मायाचमुळं भांडणं आहे सगळे. त्या दिवशी नाही का कळालं त्याला, हे आता कसं वागत होतं माझ्यासोबत, काय खायचं प्यायचं असं करत होत्या, त्याला कळालं ना म्हणून त्याचं म्हणले लय जीव आहे त्याचं मायात, माझ्या लेकाचं लहान आहे, लय लय जीव आहे हो.
हो पण ते झालं, पण आता हे बिचारीचं काय चूक आहे ना, तिच्या मोठे जाऊ तिला अं, शिकवत होते असं करायला, आता हिची काय चूक आहे बरं? आता तुम्ही समजून सांगा तुमच्या लेकाला की असं नको वागू तिच्यासोबत म्हणून. बघ बरं बिचारी अं, किती रडत होती, किती रडत होती, लगेच चक्करच येऊन पडली बिचारी लगेच. ती त्याच्या मागे मागे चालत होती, इतकी विनवण्या करत होती, ऐका माझं, माफ करा माफ करा. तो तर काही ऐकायला तयार नव्हता. एवढा ती रडत होती तरी म्हणतो मला काही फरक पडत नाही, तू रडा तरी, रडी बिडी तरी अशी म्हणत होता तो बाबा. खूपच खूपच निर्दय वाटलं मला हा बायकोबद्दल.
नाही नाही नाही, मी सांगतो समजून त्याला सांगतो. काही नाही, पोरगी चांगली ही पा, पण त्या त्या मोठी ना ती चालवांदी, तिच्यामुळं तिच्यामुळं ती असं वागत होती. ती तिचा धाक होता हिला खूप.
बाबा, काय झालं असं काकूला?
काय म्हणतो बाबा गोटे, आता येईन ना डॉक्टर साहेब, सांगा ना आता काय झालं तर.
हा ना, बिचारी काकू. अरे विकी कसं काय आला नाही अजून? किती वेळ झाला याला? अरे आला तू? अरे किती वेळची वाट बघते मी विकी तुझी. हा, किती वेळची वाट बघते, तू आता शिकायला होय रे? अं, हो, अं, मी पण तुझी वाट बघतोय, पण मी पलीकडे होतो. बघ ना, कॉलेज किती वेळ झालंय बरोबर, तरी पण मी गेलो नाही कॉलेजमध्ये तुझ्यासाठी, आणि तू इकडे येऊन बसली होय हो. मी पाठीमागच्या ग्राउंड मध्ये होतो बसलेलो, तुझी वाट बघत. म्हणलं येशील तिकडे तू, आणि तू इकडे येऊन बसली. <laughs> किती मिस केलं मी तुला, किती मिस केलं. मी पण खूप मिस केलं तुला, खूप मिस केलं नाही का? एक दीड महिना, दोन महिने झाले असेल, दोन महिने आपण भेटलेलो नाही एकमेकांना. फोनवरच जे काय ते बोलणं होत होतं, आणि कुठे बोलणं होत होतं फोनवर? आई दिवसभर घरी असायची तर फोनवर पण बोलणंच होत नव्हतं बिलकुल. <laughs> खूप आनंद झाला मला तुला भेटून, खूप आनंद. हं. <laughs> बरं चल मग कॉलेजला जाऊया आता, दुसऱ्या क्लासमध्ये जाऊन. नाही, काही क्लास वगैरे मध्ये नाही जायचं. चल मस्त फिरून येऊ, मस्त मी बाईक आणलेली आहे, मस्त एक चक्कर मारून येऊ बाहेर, मस्त घुमू फिरू, मस्त मज्जा करू आज. जाऊ दे आज आता कॉलेज बिलेज जाऊ दे, खूप दिवसांनी भेटलोय आपण. हम्म असं म्हणतोय का? ठीक आहे, तू जसं म्हणशील तसं. कुठे तुझी बाईक? चल मग बाईकवर जाऊया. अं, मी घेऊन येतो. हा थांब, पलीकडे उभी आहे, तू इथंच थांब, इथेच थांब, जाऊ नको कुठं, आता आलो मी. हो रे, मी नाही जात ना कुठं, जा लवकर ये. चल लवकर चल बस. विकी, कोणी बघणार तर नाही ना आपल्याला? बघितलं तर अवघड होईल पण मग आपलं. नाही ग, कोण नाही बघत, जाऊ दे. चल मग मस्त लॉंग ड्राईव्हला. हो चल.
बापरे, ही ताई या पोरासोबत कशी गेली? हम्म, काहीतरी चक्कर दिसतोय. कॉलेज म्हणून तेही आज कॉलेजचा पहिला दिवस असताना. बापरे बाप.
डॉक्टरला फोन लावता का बरं एकदा परत? अजून कसं काय नाही आला डॉक्टर?
आहे का कोणी घरात? आला वाटतं गोट्या, जाय जाय, दरवाजा उघडा, आण त्याला आतमध्ये आण, जाय, डॉक्टरच वाटतं, जाय.
या डॉक्टर साहेब, या या इकडे या, रूम मध्ये या, चला.
काय झालं डॉक्टर साहेब हिला? कसं काय चक्कर येऊन पडली बाबरी? हो हो बाबा, चेक करतोय मी. हम्म, नाडी चेक करतोय. हम्म, हम्म, हम्म. काय टेन्शन बिन्शन आहे ह्या बाईला? टेन्शन नाही बुवा, काही टेन्शन नाही, पण अं, सकाळी जणू नवरा बायकोचे भांडणं झाले होते, अन बस एवढंच. अं, ते आपलं काय नॉर्मल भांडणं असते ना, मग त्यात काय टेन्शन? अच्छा अच्छा अच्छा, हो हो हो. टेन्शनची काही बात नाही बरं का. हम्म.
आता भाभी काय झालं सरला? काय झालं? हा, काय झालं डॉक्टर साहेबीला? हा आता भाभी काय रे गोट्या, काय झालं, काय झालं हिला? हा मी आता डॉक्टरला येताना पाहिलं घरामध्ये, आणि म्हणून अं, मी म्हणलं काय झालं बाबा घरामध्ये आपल्या? आम्ही घरी आले बाबा पळत बाहेरून.
तुला आताच कळाला गो, काकू पडून अर्धा घंटा झाले चक्कर येऊन. कुठे गेली होती तू?
अरे मी वर होते गच्चीवर, कपडे वाळू घालत होते, मला काय माहिती काय झाले. आणि पलीकडून ती आपली शेजारी भेटली, मी तिच्याशी गप्पा करत बसले, दुसरं काही नाही बाबा, मी कुठं गेले. पण काय झालं हिला, काय झालं?
अगं थांब ना, ताई साहेब चेक करताय ना, सांगतील ना, थांब ना.
असं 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 काय झालं डॉक्टर साहेब हिला? हा काय झालं? काय नाटक बिटक करते काय कामात जेवण आलं तर?
चुप होय, चुप होय भवानी, तो काम आहे ते नाटकं बिटकं करायचं, काही कामात जेवायला नाटकं करायचं हे तो काम आहे, तिचं नाही.
ते स्वतः सारखं समजते काय तू सगळ्याला? हा, जशी तू आहे तशी दुनिया आहे काय? ए रे, ए, दुखात बी सोडत नाही दुकानला आणि ते बिचारी चक्कर आली. हा, आणि तू म्हणते की नाटकं करू आली काय म्हणून. हं, अशी काय बाई का काय बाबा तू?
कायच करायचं या म्हाताऱ्याला, काहीच नाही. काही बोलन काही म्हणा नाही, जाऊ दे. मी जावाला काही म्हणणार.
चुप वा, ते जाऊ मग सोने, माझ्या सोनाला काही नाही म्हणायचं आज काही.
हम्म, मी सुनाच पोका एवढा आला. तिचा नवरा अं, बा तुमच्यासाठी भांडतो तिला, भांड भांड भांडतो तेव्हा नाही येत का काही दया तिची? आता बरं पोका एवढा आला सुनाचा. हा, मग लेकाला समजून सांगाव ना की ते तिला कसं पाहतोय नवरा तिचा, तर यानं चक्कर आली असं. खरं पाहिलं तरी तुमच्यामुळे चक्कर आली, या पुढे चक्कर आली तिला. म्हणे की मै सुने नाही हे, मग समजून सांगायचं ना लेकाला.
चुप चुप बस. डॉक्टर साहेबाला चेक करू दे. बसर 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 करू आली आपली कुठं काय नाही. हे बघा, शांतता ठेवा जरा, शांतता ठेवा. आणि आता इथून पुढं घरातलं वातावरण चांगलं ठेवा जा बा. काय झालं पण साहेब, अं, काय झालं सांगा तर. खुश खबर आहे, खुश खबर. नातू होणार आहे तुम्हाला, नातू. तुम्ही परत एकदा आजोबा बनणार आहे. <laughs> इथे लय मोठी खुशीची बात आहे गाड्या, खूपच खुशीची गोष्ट आहे ही. हो, काळजी घ्या आता यांची आणि घरातलं वातावरण चांगलं ठेवायचा. यांची खायची प्यायची काळजी घ्यायचा जरा. यांनी काही खाल्लेलं नाही वाटतं रात्रीपासून, तर त्याच्यामुळे बी यांना चक्कर आली. आणि अशा दिवसामध्ये तर खाणं पिणं चांगलं असायला पाहिजे ना, तर काळजी घ्यायचा तुम्ही यांची. आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन या त्यांना चेकअप करायला, सोनोग्राफी वगैरे करून घेऊया आपण यांची. अं, पहिली सोनोग्राफी करावं लागन, दोन महिने झाले की तिसऱ्या महिन्यात ते बाळ कसं आहे, चांगलं आहे का कसं आहे, याच्यासाठी सोनोग्राफी करावं लागते. यांचे मिस्टर कुठे?
काका घरी नाही, मी आलो की सांगतो काकाला. <laughs>
अच्छा अच्छा, तर यांना मग हॉस्पिटलमध्ये घेऊन या. हो साहेब, साहेब, अं, तिच्या नवऱ्याला आला ना, तिच्या नवऱ्याला घेऊन पाठवतो मी मग हॉस्पिटलमध्ये त्यांना. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, तर मग येतो मी.
म्हणजे मी दादा होणार आहे का? <laughs> मी दादा होणार आहे, मला भाऊ होणार आहे.
हम्म, लयच खुशीची गोष्ट आहे गड्या ही, खरंच लयच खुशीची गोष्ट आहे. आता बाबा हिला कसं काय बाळ होणार आहे? हा, हिला तर डॉक्टरांनी सांगितलं तर होणार नाही म्हणून. अरे बापरे. हम्म, आता आता काय बाबा, आता सगळे काम मलाच करावं लागतील घरातले दारातले. हा, सगळं मलाच बघावं लागते. हम्म, हम्म. आता मस्त होती बाई कामाला, मला काही कामं करायचं काम नव्हती जास्त गाड्या. हट. आता काय सगळं माझ्या अंगावर येणार आहे.
हिला काय चांगलं वाटलं नाही काय कोण? हिची जावाला लेकरू होणार आहे तर कशी गेली तोंड वर करून.
अं, बाबा मी काकाला फोन करून सांगू का?
हा कर ना फोन, सांग सांग.
हॅलो काका.
हा गोट्या बोल.
काका घरी या ना.
नाही कडे आता घरी नाही येऊ शकत मी, आता इकडे आलो मी वावरामध्ये आलो, काम चालू आहे शेतात. हं, आता नाही येऊ शकत.
नाही ना काका, काकूला ना चक्कर येऊन पडली बा. काकू तुम्ही गेले आणि तुमच्या पाठीमागच काकू चक्कर येऊन पडली.
ते मला नको सांगू ते काकू बिकूचं, दुसरं काही काम असेल तर सांग मला, मला काही घेणं नाही त्या काकूशी.
नाही हो काका, अं, खुश खबर आहे, खुश खबर आहे.
कशाची खुशखबर आहे? हा काय खुशखबर आहे?
अहो मी दादा होणार आहे दादा. डॉक्टर काका आले होते, डॉक्टर काकांनी सांगितलं खुश खबर आहे म्हणून काकूला, अं, बाळ होणार आहे काकूला सांगितलं डॉक्टर काकांनी.
काय खरं सांगतो का कुठे तू खरं सांगतो?
मग का खोटं सांगतो का मी काका? लवकर या घरी, लवकर या. अजून काही डोळे उघडा नाही काकू ना, अजून बेशुद्धचे. अं, लवकर या.
बरं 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 आलोच मी, आलोच मी हा, पाच मिनिटात आलो गाडीवर लगेच. काय रे काय म्हणलं तो काका येवराला कसं?
हो अं, येऊ राहिले. आधी म्हणे मला काही सांगू नको काकूचा चक्कर बिक्करचं काही नको सांगू मला ते. नंतर मी सांगितलं ना खुशखबर आहे, काकूला बाळ होणार आहे, लगेच खुश झाले काका, लगेच तयार झाले यायला. म्हणले थांब थांब आता येतो, पाच मिनिटात येतो. <laughs>
<laughs> असं करे. हा चला आता ना तुम्ही ना समजून सांगा जरा तुमच्या लेकाला, चांगला वागा जाऊन आता बायकोसोबत तुम्ही चांगलं समजून सांगा, तुमचं ऐकल पाहतो.
हो बुडी हो हो ऐकन तू. नाही नाही आता तो आता ना लय खुश झाला. लय दिवसाची ते लय दिवसाची ते वाट बघत होते बाळ व्हायची, पण काही सक्सेस होत नव्हतं पहा ते. हो हो, आता आता होईल, आता होईल, आता खूप खुश होईल तो. त्यांनी खूप दवाखाने केले, खूप चालू आहे त्यांची ट्रीटमेंट चालू होती खूप दिवसाची. हो हो खूपच खूपच खुश होईल तो आता.
बहिणीला सुद्धाच नाही यांनी अजून केव्हाची बेशुद्ध ही पडलेली अं?
येईल येईल येईल. आता डॉक्टरना दवाखान्यात बोलवलं ना तर थोडंसं अं, तिला काहीतरी गोळ्या बिळ्या लिहून देईल. मग दवाखान्यात गेल्यावर डॉक्टर तेव्हा ये- तेव्हा सांगेल डॉक्टर काय भानगड येतं.
हो ना, अशक अशक्तपणा पण आला म्हणून सांगितलं ना तिला, रात्रीपासून काही खाल्लेलं नाही बुवा म्हणून बी. हम्म. आणि आता उद्या दवाखान्यात गेल्यावर सांगा सगळं, काय ते गोळ्या बिळ्या लिहून देईल, मग चांगली तब्येत व्हायची जरा तिची, खायची प्यायची, भूक लागायची, रक्त वाढायच्या, कॅल्शियमच्या गोळ्या देतील डॉक्टर आता लिहून उद्या दवाखान्यात गेले तेव्हा. हं.
अं, काय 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 झालं? गेले का डॉक्टर? डॉक्टर साहेब गेले?
हो काका गेले डॉक्टर साहेब. अं, उद्या तुम्हाला अं, काकूला घेऊन हॉस्पिटलमध्ये बोलवलं, सोनोग्राफी का काहीतरी करायला सांगितलं म्हणे.
असं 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 होय रे. सागर उठली नाही का अजून? उठली नाही, पडलेली शिक्षण अजून बेशुद्ध. हा तिला अशक्तपणा आला म्हणे डॉक्टर म्हणे, अशक्तपणा आला, रात्रीपासून काही खाल्लेलं नाही म्हणे तिनं, त्याच्यामुळं दवाखान्यात घेऊन या म्हणे, मग आपण बघू म्हणे काय तर काय नाही, सोनोग्राफी करू म्हणे. असं असं.
पण आता ऐक, चांगली काळजी घे तिची. हो, आणि का भांडतो तिला एवढं सारखं सारखं का भांडतो? आता जाऊ दे ना, झाला गेला, जाऊ दे ना, सोडून दे ना आता.
हो रे मंग्या, मंग्या सोडून दे आता ते काय ते काय नाही, तिची काही चूक नव्हती, ती मोठी चूक होती, ह्या गोट्याच्या माईची चूक होती ती. ती तिच्या धाकामारी धाकामारी करत होती हे सगळं तिच्या. हो तिला धाक होता ना जावाचा, म्हणून करत होती ती हे सगळं, तिची काही चूक नव्हती. तू तिला काय बोलत जाऊ नको बरं, माफ करून देईन तिला आता. नाही दादा, मला ना तिचा खूप राग आला होता, मला तिचा याचा राग आला होता, वहिनी ते एवढं सगळं करत होत्या तरी पण तरी पण ती मला सांगत नव्हती ना हे सगळं, त्याच्यामुळे मला तिचा राग आला होता. दादा तिनं मला सांगायला पाहिजे नव्हतं का की वहिनी असं असं करता म्हणून दादासोबत, हं असं तिनं मला सांगायला पाहिजे होतं ना. मग तिला मी एकदा विचारलं पण होतं की सगळं व्यवस्थित आहे ना, दादाची काळजी घेताना, तर हो म्हटली, हो हो म्हटली. मी तिला तेव्हाच वॉर्निंग दिली होती की असं वागून चालणार नाही म्हणून. की मला जेव्हा कळालं ना त्या दिवशी मी तुला सोडून देईल, माहेरी सोडून देईल असं सांगितलं होतं मी तिला, तरी तिनं मला सांगितलं नाही, त्याचा मला जास्त राग आला होता. जाऊ दे आता, ठीक आहे, माफ करून दे तिला, झालं चूक झाली होती, माणसाकडून चूक होती. आता एवढी मोठी खुशखबर आहे, आता तिला खुश ठेवायला पाहिजे की नाही? अं, हो हो दादा, आता खूप मोठी खुशखबर दिली तिला ही, आता मी तिला माफ करून देतो. आता आता नाही आता नाही मी तिला काही म्हणणार, काही त्रास नाही देणार मी तिला, आता माफ करून देतो मी तिला. हो गोट्या झाला होता तेव्हा अशी काहीतरी खुशीची लहर आली होती आपल्या घरामध्ये, तेव्हापासून काही खुशीच नाही घरामध्ये आपल्या. आता खूप वर्षानंतर खूप वर्षानंतर घरात असं खुशीचं आणि सुखाचं वातावरण तयार होणार आहे. हो दादा हो, खरंच खरंच खूप खुशीचा मौका आहे हा. पण पण हिला कधी सूद येते काय माहिती आता सागरला, सागर कधी होश होशमध्ये येते काय माहिती.
येईल येईल, तिला जरा अशक्तपणा आलेला आहे ना, त्यामुळं ती जरा जास्त बेहोश झाली. येईल.